हरे कृष्णा. तर आपण भगवद्गीतेवरती चर्चा करत आहोत. तर यापूर्वी आपण दोन सेशन घेतले. पहिल्या सेशनमध्ये आपण बघितलं की भगवद्गीतेची पार्श्वभूमी काय आहे आणि सेकंड सेशनमध्ये बघितलं की भगवद्गीतेचा उद्देश काय आहे. तर थर्ड सेशन आहे, तर आपण आज बघणार आहोत why should we try to understand Bhagavad Gita, Bhagavad Gita का समजली पाहिजे. तत्पूर्वी आपण मंगलाचरण आणि गुरुवंदना करू. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हां, तर आपण तुम्हाला मी सांगितलं की तुम्ही विचार करा व्हाय. तर आज आपलं थीम आहे की मनुष्य जीवन खरंच महत्त्वाचं आहे का? मनुष्य जीवन इतकं व्हॅल्युएबल का आहे? मनुष्य जीवन हे एका हिऱ्याप्रमाणे आहे, तर ते इतकं चांगलं जपलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जर तुम्हाला हिरा एखादा आणून दिला, हां, तर तुम्ही ते काय कराल, चांगल्या एका त्याला कप्प्यामध्ये बॉक्समध्ये घालून तिजोरीमध्ये एकदम पॅक बंद करून ठेवाल, त्याची चोरी होऊ नये, इतका तो हिरा महत्त्वपूर्ण असतो. पण हा मनुष्य देहरूपी हिरा जो आहे याचा आपल्याला ज्ञान नसल्या कारणानं आपण तो कचरा कुंडीत टाकून देतो. तर मनुष्य जीवन श्रेष्ठ आहे का, किंवा मनुष्य जीवनाचं महत्त्व ही आज आपली थीम आहे. तर जितके काही जीव आहेत, हे जीव 84 लक्ष योनीमध्ये विभागले गेलेले आहेत. लहानपणापासून आपण ऐकतो की आपल्याला 84 लक्ष योनी फिरून मग मनुष्याचा जन्म मिळतो. That is right. आज शास्त्रज्ञ जे आहेत, आपले सायंटिस्ट जे आहेत, ते वेगवेगळ्या शोधामध्ये सतत असतात. सतत ते वेगवेगळ्या काहीतरी शोधामध्ये असतात. आणि मग त्यांना असं एक पेपरमध्ये येतं बघा की आज या नवीन जातीच्या सर्पाचा एक शोध लागला. तर पद्मपुराणामध्ये श्लोक येतो जलजानवलक्षाने. पद्मपुराणामध्ये श्लोकामध्ये हे जीव आहे ते किती योनीमध्ये विभागले गेलेले आहेत याचं वर्णन दिले गेलेलं आहे. तर जलजा नवलक्षाने म्हणजे जलचर जे आहेत ते 9 लाख आहेत. 9 लाख त्यांची संख्या म्हणत नाही मी, वेगवेगळे योनी म्हणतोय मी. So species is not English equivalent to yoni. So तर मग त्याच्यामध्येच असं सांगितलेलं आहे की वनस्पती किती आहेत, किती प्रकारच्या वनस्पती आहेत, वेली किती आहेत, बरं आधार धरून राहणाऱ्या वेली किती आहेत, स्थावर म्हणतो त्याला आपण. तर आपल्याला हायलाईट करायचा मुद्दा जो आहे तो म्हणजे त्याच श्लोकामध्ये म्हणलेला आहे चतुर्लक्षानी मानव. तर मानव जे आहेत ते किती आहेत? चतुर्लक्ष म्हणजे 4 लक्ष योनी मानवाचे आहेत. तर मॉडर्न सायंटिफिक अंडरस्टँडिंग काय आहे, तर एकच स्पीशीज आहे ह्युमनची, and that is homo sapien, homo sapien sapien something. तर हा जो म्हणजे ह्युमन्स केम्स फ्रॉम एप्स हा जो प्रकार आहे किंवा डार्विनची जी काही थेरी आहे त्या बाबतीत आपण सायंटिफिकली नंतर बोलू की खरंच आपण एप्सपासून किंवा मंकीपासून, माकडापासून आलो आहोत का, हां, या बाबतीत आपण बोलू. पण आपल्याला मनुष्य जीवन श्रेष्ठ आहे किंवा नाही या बाबतीत बोलायचं आहे. सो तर हे चतुर्लक्षांनी मानव हे जे म्हणलेलं आहे याच्यामध्ये मानवाच्या 4 लाख योनी आहेत. फॉर एक्झाम्पल आपण म्हणू शकतो मनुष्य, मी त्यातला काही टोकड्या सांगतो. मनुष्य एक आहे, किन्नर एक असतात. किन्नर म्हणजे इथं आहेत ते किन्नर नव्हे, ह्या भूलोकाच्या वरती एक लोक असतो ज्याला आपण भुवरलोक म्हणतो, हां, तिथं ते किन्नर असतात की ज्यांची body half animal half human असते. ओके, तर ते किन्नर, यक्ष आले त्याच्यामध्ये, गंधर्व आले, भूत, पिशाच, प्रेत, ब्रह्मराक्षस, चरण, यवन, हे असे ते 4 लाख त्यांच्या मानवाच्या योनी आहेत. त्यापैकी हा मनुष्य आहे. तर प्रश्न असा येतो की मनुष्य आणि प्राणी जे इतर आहेत त्यांच्यामध्ये काय विशेषता आहे, असा प्रश्न येतो. तर हा जर लाईव्ह सेशन असताना तर कळलं असतं की लोक काय म्हणतात, त्यांचे काय प्रतिक्रिया आहे, पण त्यांच्या प्रतिक्रिया ही मीच देतो. तर कोण म्हणू शकेल की मनुष्याकडे बुद्धी असते, तर मग प्राण्यांकडे बुद्धी नसते का? दोन एक्झाम्पल आपण याचे घेऊ. एक म्हणजे डॉगचं एक्झाम्पल घेऊ. तर आजकाल तरी लोकांनी डॉग घरात पाळलेलेच आहेत, तो भाग वेगळा. पण तुम्ही जर खेड्यापाड्यात जाल तर मोस्टली जेवणाच्या वेळेला ते असे बरोबर दरवाजाजवळ येतात आणि लोक त्यांना काय करतात, एक अशी भाकरी, लहानपणी बघायचो आम्ही, अशी भाकरी टाकायची, ती घ्यायची आणि निघून जायची.
तर अजून एक गोष्ट म्हणजे त्याला ज्यावेळी आपण हट असं म्हटलं ना, त्यावेळी ते जो डॉग आहे तो निघून जायचा, सिम्पली हट म्हटल्यावरती. So that dog understand that the front person doesn't like me. त्याला कळतं की समोरच्या व्यक्तीला आपण काय बाबा आवडत नाही, आपण पुढे गेलेलं बरं. तर तो त्याची बुद्धीचा वापर करतो. अजून एक आपण एक्झाम्पल घेऊ डे टू डे लाईफमधलं, ते म्हणजे कॅट, मांजर. तर मांजराला माहिती असते की दूध कुठं असतं, काय असते, सगळं त्याला माहिती असतं. तर मांजर ज्यावेळी दूध पितं <clears throat> आणि ज्यावेळी तुम्ही समजा त्याच्या आसपास असाल, तर मांजर तिथे येऊन ते दूध पित नाही, ते थांबतं आणि तुम्ही जायची वाट बघतं. तुम्ही गेला ना, त्याला सिक्युअर एन्व्हायरमेंट वाटलं की ते येतं आणि दूध पिऊन जातं. तर त्यावेळी ते त्याची विवेक बुद्धी लावत असतं. बऱ्याच गोष्टी आपण याच्यामध्ये बघू शकतो. तर हे दोन एक्झाम्पल सांगितले, याच्यातून आपल्याला कळतं की प्राण्यांमध्ये सुद्धा काय आहे, विवेक बुद्धी आहे. काय करावं काय नाही याची त्यांच्यामध्ये बुद्धी आहे. तर हा झाला बुद्धी. तर आपण जर बघितलं तर आपण असं समजू शकतो की पशु जे आहेत, पशुमध्ये आपण जर बघितलं तर आपण हत्ती जो आहे त्याच्याशी आपण खाण्याची स्पर्धा करू शकतो का? हत्ती एवढं आपण खाऊ शकतो? नाही ना? ओके, नेक्स्ट एक्झाम्पल आहे तर डॉग. कुत्रा काय म्हणतात त्याला, वास घेऊन चोरांना पकडतो. हां, ते आपल्याकडे कपॅबिलिटी आहे का? नाही आहे. नेक्स्ट, घोडा जो आहे घोडा, हा घोडा त्याच्या मॅक्झिमम स्पीडनं जर पळाला तर त्याच्यासोबत आपण पळू शकतो का, धावू शकतो का घोड्यावर? नाही. तिथेही ते प्राणी श्रेष्ठ ठरतात. अजून एक्झाम्पल तुम्हाला आपण सांगू शकतो की संतती उत्पादन आपण करतो, तर त्याच्यामध्ये आपला जर गर्व असेल तर परत डॉगचं एक्झाम्पल किंवा अनेक बाकीचे ॲनिमल आहेत, हां, की जे डझनभर त्यांची संतती येते. म्हणजे कुत्र्याची पिल्ली जर आपण बघतो आपण डे टू डे लाईफमध्ये, तर त्याच्यामध्ये ते पुढे आहेत. एक क्रूड एक्झाम्पल घेतो. Suppose if we thinking about the sexual activities, कबूतरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात I don't know, but he does sexual activities more than dozen in one day that we can't do. Okay, तर अशा गोष्टी आहेत.
तर आणि अजूनही तुम्हाला जर आपल्याला असं वाटलं की मनुष्य काय करू शकतो, एक सोफॅस्टिकेटेड वेमध्ये सोशल असा समाजामध्ये असा राहतो, असं जर आपल्याला जर वाटत असेल, तर मधुमक्खी ज्याला आपण म्हणतो, काय म्हणतात त्याला, मधमाशी. तर मधमाशीच्या पोळ्याची रचना जर तुम्ही बघाल तर बायोलॉजीमध्ये 12वीला आम्हाला शिकवलं होतं ते, तर त्याच्यामध्ये डिव्हिजन असतं. एक असतं क्वीन, एक असतं ड्रोन, एक असतं वर्कर बीज. आता त्यातल्या वर्कर बीज ज्या असतात तेवढ्याच बाहेर जाऊन ते मध गोळा करायचं काम करतात. ड्रोन जात नाही किंवा ती क्वीन जात नाही. ओके. आणि ते जे वर्कर बीज असतात ते आपल्यासारख्या वर्करांसारखं हरताल कधी करत नाहीत, संप कधी करत नाहीत. तर एवढंच सोशलायझेशन ते हनीबीमध्ये दिसून येतं. तर मोस्टली ह्याच्यातून आपण काय शिकतो की भगवंताने ज्यावेळी सृष्टी बनवली त्यावेळी या प्रत्येक जीवाला किंवा प्रत्येक ॲनिमलला एक विशिष्ट असा गुणधर्म दिलेला आहे, विशिष्ट असा गुण दिलेला आहे. तर मग असा विचार आपल्याला आला पाहिजे की मनुष्यामध्ये असा कोणता गुणधर्म दिलेला आहे की जो मनुष्याला श्रेष्ठ बनवतो. घोड्यासारखं आपण पळू शकत नाही, हत्तीसारखं खाऊ शकत नाही, डॉगसारखं आपण वास घेऊन चोरांना पकडू शकत नाही. मधुमक्खी ते तरी आपल्यापेक्षा, I mean, त्यांचं सोशलायझेशन ग्रेटच आहे. तर मग काय असा गुण आपल्याकडे आहे मनुष्याकडे की जो आपल्याला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ ठरवतो? आपण याचं काय करू, थोडा महाभारताचा एक श्लोक आहे, त्याच्यामध्ये म्हणलं आहे, आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यम एतद पशुभिर्नराणाम धर्मो हि तेषाम अधिक विशेषो धर्मेण हीनः पशुभिर् समान. हा महाभारतातला श्लोक आहे. तर तुम्ही बघाल तर आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी ह्युमन्स आणि ॲनिमल्समध्ये सेम आहेत. ओके. आहार, निद्रा, भय आणि मैथुन, eating, mating, sleeping and defending. Okay. तर आपण इटिंग बघा, आहार, आपणही आहार घेतो, तोही आहार घेतो. हां, याच्यामध्ये कोण असं म्हणेल की आम्ही मस्तपैकी मोठ्या घरामध्ये, एखाद्या हॉटेलमध्ये आजूबाजूची सगळी शोभा बघत आम्ही काय करतो, भोजन करत असतो आणि हा कुत्रा आपला, I mean any animal, they eat on the streets, रस्त्यावरती ते जेवतात. हां, हा फरक आहे. हां, तर याच्यामध्ये असं आहे की तुम्ही जरी एखाद्या हॉटेलमध्ये बसून आरामामध्ये खात असाल आणि तो जरी रस्त्यावरती खात असेल तरी दोघांना मिळणारा आनंद, सॅटिस्फॅक्शन हे सेम असतं.
भले तुम्ही पिझ्झा खात आहात, तो वाळलेली भाकरी जरी खात असेल तरी रिलेटिव्हिटी इथं यूज होते की तुम्हाला दोघांनाही आनंद सेम भेटतो. नेक्स्ट, आहार निद्रा. आता निद्रेच्या विषयी जर बोलायचं झालं तर मनुष्य असं म्हणेल की मी AC रूममध्ये छानशा मोठ्या मॅट्रेसमध्ये गादीवरती निवांत झोपतो आणि हे ॲनिमल जे आहे ते रस्त्यावरती कुठेही पडलेलं असतं. ह्याच्यावरती अजून एक आपण विषय असा करू शकतो की जरी तो ॲनिमल, जरी तो प्राणी रस्त्यावरती झोपला असला आणि जरी तुम्ही एका AC रूममध्ये झोपला असला तरी झोपल्यानंतर तुम्हालाही कळत नाही की तुम्ही बेडवरती झोपलाय का रस्त्यावरती झोपलाय. आणि तो कुत्रा झोपल्यानंतर त्या कुत्र्यालाही कळत नाही की तो रस्त्यावरती झोपलाय का बेडवरती झोपलाय. ओके, तर दोघांनाही त्या गोष्टीचा आनंद सेम. नेक्स्ट, मैथुन्य जर आपण विचार केला, आहार निद्रा भय आणि मैथुन्य, तर regarding the sexual activities, people may say that we have a sexual activities in nice room. Okay, they have sexual activities on the streets and roads. Okay, but the pleasure derived is same, again same. Although it is human being or any dog or any other animal, pleasure is same. तर आहार निद्रा मैथुन, eating, mating, sleep and defending. Defending याचा अर्थ काय करणे? स्वतःचं संरक्षण करणे. तर त्यांच्याकडं नख किंवा दात ह्या गोष्टी स्वतःचं संरक्षण करण्याकडे आहे आणि जे मनुष्य आहे त्यांच्याकडे काय मिसाईल, गन्स, बंदूक, चाकू, हत्यार या गोष्टी आहेत, पण टेंडन्सी सेम आहे. <clears throat> तर आहार निद्रा भय आणि मैथुन <clears throat> ह्या चार गोष्टी भोवती लाईफ फिरत आहे. तर ॲनिमलकडे तुम्ही जर बघाल, बारकाईने बघाल तर प्रत्येक ॲनिमल, मग तो मांजर असू दे, कुत्रा असू दे, शेर असू दे, सिंह असू दे, ससा असू दे, कासव असू दे, काही असू दे, त्यांचं जीवन हे आहार निद्रा भय आणि मैथुन या चार गोष्टी भोवतीच फिरत असतं. त्याच्यापेक्षा त्यांना काही सुचत नाही आणि काहीच नाही. या चार गोष्टी भोवतीच त्यांचं जीवन फिरत असतं. आणि मग मनुष्य जर असेल की मनुष्याची <clears throat> एवढं त्याचं सायंटिफिक ॲडव्हान्समेंट, त्याची समाज प्रगती, त्याची धार्मिक प्रगती, ह्या सगळ्या फक्त मनुष्याला ह्या चार गोष्टी भोवतीच फिरवत असतील तर तो मनुष्य नसून पशु आहे. जर मनुष्यसुद्धा या चार गोष्टींभोवतीच जर फिरत असेल तर तो पशु समानच आहे. What is the difference then? तरीही तुम्ही आज बघा, आजूबाजूला फक्त तुम्ही बघा, लक्ष जो बारकाईने तुम्ही काय करा, विचार करा की प्रत्येक मनुष्य जरी असला तरी आहार, निद्रा, भय आणि मैथुन या गोष्टीभोवती सगळं ते फिरत आहे. ज्या ज्या गोष्टी करत आहे या चार गोष्टी मिळवण्यासाठी. तर मग महाभारत काय सांगतं, श्लोक काय सांगतो? आहार निद्रा भय मैथुनांचे सामान्यम एतत् पशुभिर्नराणाम धर्मो हि तेषाम अधिक विशेष धर्मेण हीनः पशुभिर समान. म्हणजे धर्म म्हणजे परमसत्याविषयी जिज्ञासा करण्याची जी कपॅसिटी आहे ती ह्युमनला, ती मनुष्याला इतर प्राण्यांपेक्षा हायर बनवते. आणि जर ते त्याच्याकडे नसेल, पशुभीर समान. पशुभीर समान मीन्स what? एक two legged sophisticated animal, that's it, not more than that. तर मग मनुष्य जे जीवन आहे, हां, त्याच्याकडे ही कपॅसिटी आहे की मी दुःख का भोगत आहे. हां, तुम्ही जर बघाल तर प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडव्हान्समेंट चालू आहे. लॅपटॉप आले, कॉम्प्युटर आले, हां, मोबाईल फोन्स नवीन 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 येत आहे. आता फ्लिपचा पण असा काहीतरी आलेला आहे. तर इवन रोड मोठे मोठे होत आहेत. NH 4 highway आपण बघतो, पूर्वी एकच होता, त्यानंतर चार पदरी झाला, आता सहा पदरी करतायत ते. हां, एरोप्लेन, प्रत्येक गोष्टीमध्ये काय ना काहीतरी त्यांची ॲडव्हान्समेंट चालू आहे. काय करण्यासाठी? कसं सुखी राहू हे बनण्यासाठी. But still everyone is in anxiety. जर तो मानू दे नाही तर नाही मानू दे, but internally he is in anxiety. तर मग मनुष्याचं जे जीवन आहे, तो मनुष्य जर विचारू शकत नसेल, why am I suffering, का मी हे दुःख भोगत आहे, मी बरेच प्रयत्न करत आहे, हां, मी ज्यांना सुखी करण्याचा प्रयत्न करतो तेही सुखी नाही आहेत, तेही सॅटिस्फाय नाही आहेत, आणि त्यांचं अनसॅटिस्फॅक्शन बघून मीही सॅटिस्फाय नाही आहे. सतत चिंतेत असतो माणूस, सतत. आणि त्याच्यात त्याला एक फिअर असतं, भय असतं. ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे त्याला भय असतं की माझा पैसा कुठेतरी जाईल. ज्याच्याकडे काहीच नसतं त्याला इन्सिक्युरिटी असते की मी पुढे कसा जगायचा, काय जगायचा. तर everyone is in anxiety. आणि प्रत्येक व्यक्तीने हे विचार केला पाहिजे की मी का ह्या एन्झायटीमध्ये आहे, मी भरपूर प्रयत्न करून पण सुखी का नाही आहे, कुठं घोडं पेंड खात आहे. हे जर मनुष्य स्वतःला विचारत नसेल, मी कोण आहे, परमसत्य म्हणजे भगवंत कोण आहेत, बरं माझा आणि भगवंतांचा काय संबंध आहे, बरं ही सृष्टी काय आहे आजूबाजूचं, बरं माझा आणि सृष्टीचा काय संबंध आहे का, बरं मी आलो कुठून आहे, मी चाललोय कुठं, हे पण काय माहीत नसतं. बरं मृत्यू नामक जे भय आहे त्याच्यानंतर मी कुठे जाणार आहे का, किंवा त्याच्यानंतर काय आहे हे पण त्याला माहीत नसतं. तर ह्या जिज्ञासा माणसाने केल्या पाहिजे. म्हणून वेदांत सूत्र जे आहे, त्या वेदांत सूत्रामधलं पहिलंच ॲफॉरिझम म्हणजे वेदसूत्र आहे ते म्हणजे अथातो ब्रह्म जिज्ञासा. अथातो मीन्स देअरफोर. बघा, देअरफोर हा शब्द लावला. अथातो मीन्स आता, आता तुला ह्युमन फॉर्म मिळालेला आहे, आता तू परमसत्याविषयी जिज्ञासा करू शकतो. ॲनिमल परमसत्याविषयी जिज्ञासा करू शकत नाहीत. कळालं का? एखादा डॉग हातात हे हरे कृष्ण हरे कृष्ण मंत्र म्हणू शकणार नाही. किंवा तुम्ही बघितलंय का कुठला एखादा प्राणी असं तिलक बिलक लावून आपलं हरे कृष्ण हरे कृष्णाचा जप करत बसलेला आहे? नो. वेदांत सूत्र सांगतो अथातो ब्रह्म जिज्ञासा. You have got now human form of life, inquire, inquire about why you are suffering, who is God, who are you, from where you have come, where you have to go after death. तर ही जर इन्क्वायरी माणूस करत असेल, then he is a human, otherwise <clears throat> he is a polished two legged socialized animal, that's it. आणि मग मनुष्य जीवन श्रेष्ठ कसं आहे? कारण त्याच्याकडे ही जिज्ञासू वृत्ती आहे. पण तो त्याची जिज्ञासू वृत्ती जी आहे ती आहार, निद्रा, भय आणि मैथुन्य ह्याच्या भोवतीच घालवत आहे. आणि त्याला वाटतं की ह्या गोष्टी करून मी सुखी होईल. म्हणून everyone is in search of happiness, but nobody knows where the exact happiness is. कोणालाच माहीत नाही की कुठं हॅपीनेस आहे. And there are so many advertisement about the happiness, but nobody is happy. Everyone is searching after happiness. That means there is a happiness, there is no happiness. सुख आहे, नाही असं नाही, या जगामध्ये सुख आहे, but that is temporary. म्हणजे मग तुम्हाला मी एक सांगितलं, आता बरेच आमचे कलिग आहेत की जे शेअर मार्केटमध्ये असतात. मी त्यांना सांगितलं की अरे बाबा, मी एक कंपनी काढतोय आणि त्याचे मी शेअर्स विकतोय आणि ते शेअर्स तुम्ही घेतल्यानंतर तुम्ही घ्या, ते त्याच्यामध्ये तुम्ही 10-15 लाख गुंतवा, पण 2 वर्ष मात्र ती कंपनी बंद पडणार आहे. असं जर मी त्यांना सांगितलं तर ते कोण शेअर्स घेईल का? का? That is temporary. त्याच्यामध्ये परमनन्सी काय नाही आहे. तर मागच्या ह्याच्यात मी असं म्हणलं की एखाद्याला मी जर सांगितलं की एक असे ठिकाण आहे की जिथं चिंताच नाही आहे कशाची, तिथं तुम्ही जाणं पसंत कराल का? तर कोणाला ते नको आहे. तर ते ठिकाण हे नाही आहे. लास्ट एक एक्झाम्पल सांगतो, आपण इथं काय करत आहोत. हां, हे एक्झाम्पल तुम्ही कोणालाही सांगू शकताय. हां, इथं आपण काय करत आहोत ह्या संसारामध्ये, या भौतिक संसारामध्ये, मटेरियल वर्ल्ड म्हणतात त्याला. हे म्हणजे आपण काय करत आहोत इथं? ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीमध्ये कलर पिक्चर बघण्याचा प्रयत्न करत आहोत, कलर पिक्चर शोधण्याचा प्रयत्न करत आहोत आणि that is impossible. कधी ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीमध्ये कलर पिक्चर दिसेल का? इथं आपण तेच करत आहोत.
तेच करायचं, तेच. तर 20 मिनटं झाली आहेत आपली. तर सांगण्याचं मनुष्य जीवन महत्त्वाचं का आहे, कशासाठी आहे, की मनुष्य जीवन जे आहे त्याच्याकडं हायर इन्क्वायरिंग ॲबिलिटीज आहे की ज्याचा वापर करून तो परमसत्याविषयी जिज्ञासा करू शकतो आणि अल्टिमेटली याच्यातून बाहेर पडू शकतो. ओके, तर हे आहे मनुष्य जीवनाचं महत्त्व. आणि पहिला मी म्हणलं की भगवद्गीता का शिकायची, तर हा चान्स आहे, म्हणजे ह्युमन फॉर्म ऑफ लाईफ मिळालेला आहे, तेव्हा त्यावेळेस तुम्ही भगवद्गीता शिकू शकताय. एकदा तुम्ही ॲनिमल फॉर्ममध्ये जर डिग्रेड झाला, there is no possibility. Okay, तर ही आजची आपली थीम होती की मनुष्य जीवन कसं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर धन्यवाद. Thank you very much. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare. Srila Prabhupada की जय, श्रील गुरुदेव की जय.